संगमनेर येथील नामांकित असलेल्या शारदा नागरी सहकारी पतसंस्थेचा जाणता राजा मार्ग शाखेचा उद्घाटन सोहळा आमदार अमोल खताळ यांच्या शुभ हस्ते व आमदार सत्यजित तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती सुवर्णाताई मालपाणी आणि मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी, मार्गदर्शक संचालक गिरीश मालपाणी, चेअरमन संकेत कलांत्री, व्हाईस चेअरमन श्रेणिक असावा आदींची उपस्थिती होती. तसेच संचालक मंडळ डॉक्टर योगेश भुतडा, राजेश लाहोटी, राजेश मालपाणी, कैलास राठी, अमर झवर, सुमित अट्टल, रोहित मनियार, आदित्य राठी, ओमकार इंदानी, रतिका बाहेती, कल्पना राठी, जगदीश टोकसे, सागर वाकचौरे, सोमनाथ कानकाटे, लक्ष्मीनारायण पल्लोड, राजकुमार फोपळे, व्यवस्थापक माधव भोर, शाखा व्यवस्थापक विलास सांगळे आणि सर्व सभासद, कर्मचारी वृंद व इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
नाईकवाडी या स्वतः.
यांना विनंती करतो की आपण राजेशजी मालपाणी यांचा सत्कार करावा.
संस्थेच्या इंटिरियरचे काम विना मोबदला करून दिल्याबद्दल संस्थेचे.
मिळालेला आहे. तर आणि ह्यामुळे संगमनेरची बाजारपेठ, संगमनेर समृद्ध झालेला आहे. पर्यायाने जेव्हा शहर समृद्ध असतं, औद्योगिक क्षेत्रामध्ये इतकी भरभराट होते, इतकी प्रचंड उलाढाल होते, तेव्हा त्याचं कारणही तसंच असतं. मग ती मर्चंट बँक असेल, बाकीच्या इतर पतसंस्था असतील आणि या पतसंस्थेतून जे कर्ज वाटप होतं, कर्ज वाटपाच्या आधी अनेक ठेवी ठेवल्या जातात, डिप डिपॉझिट ठेवले जातात आणि ह्यासाठी विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. आणि तो शारदा नागरी पतसंस्थेमध्ये हा जो विश्वास आहे, या विश्वासामुळे इतक्या अनेक ठेवी ठेवल्या गेल्या आणि म्हणून इतकं कर्ज वाटप करता आलं.
उपस्थित असलेले आपले यंग डायनॅमिक आणि ऊर्जावान असे आमदार माननीय अमोलजी खताळ साहेब, तसेच यंग डायमे डायनॅमिक आणि अभ्यासू असे आमदार माननीय सत्यजितजी तांबे साहेब, तसेच मालपाणी उद्योग समूहाचे आणि मर्चंट बँकेचे चेअरमन माननीय राजेश भाऊ मालपाणी, शारदा शिक्षण संस्थेच्या चेअरमन आणि माझ्या मातोश्री सुवर्णाजी मालपाणी, तसेच येथे उपस्थित आपल्या संस्थेचे chairman C A Sanketji Kalantri, vice chairman Shrenik Asawa आणि आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक तज्ज्ञ संचालक मान्य विजूकाका पलोड आणि उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो.
उपस्थित असलेले ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला ते आमदार अमोल खताळ, त्याचबरोबर राजेश भाऊ मालपानी, या बँकेचे मार्गदर्शक संचालक गिरीश भाऊ मालपानी, सुवर्णाताई मालपानी. आणि मला विशेष आनंद याचा आहे की एकदम यंग डायनॅमिक तुम्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन केलेले आहे. त्याच्यामुळे संकेतचं पण आणि श्रेणिक दोघांचे विशेष अभिनंदन आहे की या वयात बँकेचं चेअरमन व्हाईस चेअरमन व्हायला भेटणं ही फार मोठी गोष्ट आहे. अर्थात तू सी ए आहे, त्याच्यामुळे तुला तुझ्यासाठी काय ते फार विशेष नाही आहे, परंतु तरी ही संधी मिळणं मला असं वाटतं की ही फार मोठी गोष्ट आहे.
त्याचबरोबर तज्ज्ञ संचालक पल्लोड काका, बँकेत.
संस्थेने कायम ठेवला आहे. विश्वास नसला तर त्या संस्थेची किंमत शून्य आहे. याची अनेक उदाहरणं आपण अगदी आपल्या गावातही पाहिली आहे की थोड्याशा व्याजदराच्या लोभापायी लोकांनी ठेवी ठेवल्या आणि काही संस्था किती अडचणीत आल्या, त्यातून आपणही धडा घ्यायला पाहिजे. आणि छोट्याशा शॉर्ट टर्म गेनसाठी लाँग टर्म आपल्या मुद्दलचाच लॉस होईल, आपली स्वकष्टाची कमाईच कुठेतरी अडकून जाईल, हे होणार नाही याची काळजी सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. पहिला टी आहे ट्रस्ट, तसा दुसरा टी आहे टीमचा, जो गिरीश भाऊंनी सांगितला, सगळ्या टीमला इथे पुढेही बोलवलं. ह्या टीमचा आणि सोबत सोबत व्यवस्थापकीय काम करणाऱ्या टीमचा, यांचं टीमवर्क अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपण सगळ्या संचालकांनी जी बिनविरोध निवड करून दिली आहे टीम, आणि त्या संचालकांच्या टीममध्ये सगळे आहेत, C A, doctor, interior, technocrats, व्यावसायिक, इंडस्ट्रियलिस्ट आणि सामाजिक संपर्क असणारे काही उत्साही महिलाही आहेत. असे काही जुन्या दमाचे, जुन्या फळीचे आणि नवीन दमाचे असे सगळे संचालक, अशी परफेक्ट टीम आहे. आणि बिनविरोध तुम्ही त्यांना निवडून दिलंय, त्याचे दोन फायदे झाले. संस्थेचा मोठा खर्च वाचला, म्हणजे निवडणूक म्हटलं की कटुता येते, कुठेतरी नाराज्या होतात, त्याही सगळ्या वाचल्या. आणि या सगळ्या संचालकांचा वेळ वाचल्यामुळे आजचं जेवण सगळं त्यांच्यातर्फे, तो आजचा खर्चही संस्थेवर त्यांनी पडू दिला नाही, उद्घाटनाचा जेवणाचा खर्च. म्हणजे.
आपल्या संगमनेरकरांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट म्हणजे शारदा नागरिक सहकारी पतसंस्थेच्या शाखेच्या उद्घाटन कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजितजी तांबे, मालपाणी परिवाराचे ज्येष्ठ सदस्य माननीय राजेशजी मालपाणी, माननीय गिरीशजी मालपाणी, आदरणीय सुवर्णा काकीजी मालपाणी, संस्थेचे चेअरमन संकेतजी कलंत्री, श्रेणिकजी असावा, उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, आत्ताच गिरीश भाऊंनी आपल्याला संस्थेबद्दल सांगितलं. आता तुम्ही संस्थेचे तसे सभासद, संस्थेने चढ उतार बघितले. संस्था सुरू करण्यामध्ये स्वर्गीय माधवरावजी मालपाणी शेठ यांचं मोठं योगदान होतं. आज हजारोनी सहकारातील पतसंस्था स्थापन झाल्यात. आज जर बघितलं तर निम्म्यालावर पतसंस्था बंद झाल्यात. परंतु खरंच अभिनंदन केलं पाहिजे मालपाणी परिवाराचं का त्यांनी सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून संगमनेर मर्चंट बँक असताना सुद्धा एक धाडसी निर्णय घेतला आणि शारदा नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. आज एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापना झालेली संस्था छोटंसं वृक्ष लावलं म्हणता येईल आणि आज त्याचा वटवृक्ष झाला आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं पाच कोटीपर्यंत तुम्ही नफा या संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी घेताय. कर्जदार असेल, ठेवीदार असेल, यांच्या सहकार्यामुळं तीनशे एकोणसत्तर कोटीचा संमिश्र व्यवसाय करून संस्थेने दोनशे पस्तीस कोटीच्या ठेवी संकलन केल्या आहे. पाच कोटी साठ लाख इतका ढोबळ नफा मिळवला आहे. हे व्यापाऱ्यांसाठी म्हणा, छोट्या मोठ्या घटकातील लोकांना व्यवसायाला मदत करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबातील विविध अडचणीसाठी आज आपलं हक्काचं व्यासपीठ असं शारदा पतसंस्थाकडे बघण्यात येतं असं म्हणण्यास हरकत नाही.
बँकांमध्ये, सहकारी बँकांमध्ये, नॅशनलाइज बँकांमध्ये किती ठेवी आहेत? तर पाच हजार कोटीच्या पुढं ठेवी आहेत. हा आकडा ज्यावेळेस आपण पाहतो तेव्हा किती मोठं अर्थकारण या तालुक्यामध्ये आता सुरू आहे याचं एक उदाहरण आहे. आज आपल्या अडीचशे कोटीवर ठेवी गेलेल्या आहेत. मी मध्यंतरी सर्वोदय पतसंस्थेच्या दोनशेव्या ठेवीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. एकच वर्ष झालं. आजच कल्पेशभाई भेटले, म्हणलं भाई कुठपर्यंत गेलेला आकडा? तीनशे पंचवीस कोटी. म्हणजे मी त्यांना प्रश्न विचारला, येत आहेत कुठून हे ठेवी सगळ्या? <laughs> पण ठेवी घेणं सोपं आहे हो, पण कर्ज वाटप करणं फार अवघड काम आहे. म्हणजे आम आता अनेक बँका तर अशा आहेत की ठेवीदारांना स्पष्ट नाही म्हणतायत की बाबा तू नको देऊ, जोपर्यंत चांगला कर्जदार नाही तोपर्यंत ठेव घेताच येत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण तो सी डी रेशो पण मेंटेन करावा लागतो, आपल्याला सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कर्ज वाटप करता येत नाही. आणि ह्या अनेक गोष्टींमुळे खऱ्या अर्थाने बँकिंग क्षेत्र जे आहे ते अडचणीतून जात आहे. पण तरी आपल्या संगमनेर तालुक्यात इथं अनेक मी चेहरे पाहतोय, सगळ्या क्षेत्रातले चेहरे आहेत, बँकिंगमधले पण चेहरे आहेत, पतसंस्थेचे पण चेहरे आहेत.
या सगळ्या पतसंस्था आपल्या अतिशय चांगल्या परिस्थितीत काम करतायत. एक दोन तीन उदाहरणं जर सोडले तर संगमनेर तालुक्यातल्या सगळ्या पतसंस्थांनी मागच्या काळात खूप चांगलं काम केलेले. शंभरपेक्षा जास्त पतसंस्था संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये आहेत आणि म्हणून मला वाटतं की ही जी चळवळ आहे ही अतिशय चांगली चळवळ या ठिकाणी आपण चालू केलेली आहे.
आभार. तसेच या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार सत्यजितदादा तांबे पाटील यांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला शोभा आणल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. संस्थेला सदैव प्रेरणा आणि मार्गदर्शन देणाऱ्या शारदा शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा माननीय सुवर्ण काकीजी मालपाणी तसेच संगमनेर मर्चंट बँकेचे चेअरमन व प्रतियश उद्योगपती राजेशभाऊ मालपाणी यांनी दिलेले मार्गदर्शन संस्थेसाठी फार मोलाचे होते. त्यां त्यांचे मनपूर्वक आभार. शाखा कार्यान्वित होण्यासाठी अथक प्रयत्न करणारे आमचे मार्गदर्शक गिरीशभाऊ मालपाणी, संस्थेचे संचालक व आर्किटेक्ट राजेश आर मालपाणी तसेच तत्कालीन चेअरमन राजेश लाहोटी व सोनाली भाभी नावंदर यांचे विशेष आभार. संस्थेचे मॅनेजर व सर्व स्टाफ यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडून हा सोहळा यशस्वी करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचेही मनपूर्वक आभार. शाखा अद्ययावत व आकर्षक बनवण्यासाठी सुतार, इलेक्ट्रिशियन व इतर सर्व कामगार बांधवांनी योग्य वेळेत केलेल्या कामाबद्दलही संस्थेच्या वतीने विशेष आभार.
आपण एखादी जागा घेतो तेव्हा त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट हे यायला खा फार वेळ लागतो. मी मुद्दामून अमोलजी, सत्यजितजी, आम्हा आम्ही तुम्हाला या दृष्टीने सांगतो आहे की आपल्या संगमनेरमध्ये अनेक नवीन व्यवसाय येत असतात, नवीन बिल्डिंग करायचे असतात, परंतु कम्प्लिशन सर्टिफिकेट लवकर मिळत नाही. आता मल्टिप्लेक्स तुम्हाला माहिती कधीपासून चालू आहे, पण कम्प्लिशन सर्टिफिकेट येत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. म्हणून यासाठी मी मुद्दामून तुम्हाला सांगतो की थोडी आपण जर लवकर आमची सोय केली तर संगमनेर येत्या पाच वर्षात डबल होऊन जाईल. तर त्यानिमित्ताने मी हे खास सांगितलं. आणि मग फर्निचर करता करता पुढचं वर्ष आलं, मग सोनाली नावंदर आमच्या चेअरमन होत्या. प्रतिमा चांडक आणि सोनाली नावंदर ह्या आमच्या महिला चेअरमन झालेल्या आहेत आणि दोघांच्या वेळेसही आम्ही त्या त्यावेळी प्रॉफिटचा रेकॉर्ड केलेला आहे. म्हणजे सांगण्यास मला आनंद होतो की चेअरमन हा जोही असो तो तिथे दोन दोन तास देतो आणि आम्ही आम्ही सगळे मिळून काम करतो आणि त्यामुळे आमचे नवीन नवीन रेकॉर्ड होत असतात. त्यानंतर ऑफिस कंप्लीट झालं होतं, परंतु मग आचारसंहिता लागली आणि त्यानंतर आमचे संकेतजी चेअरमन झाले आणि आता तो मुहूर्त लागला आणि आता फायनली आज त्याचं उद्घाटन होत आहे.